मी सचिन दत्तात्रय धनकुडे कोथरूडमध्ये राहतो आणि पुणे 34 लोकसभा निवडणुकीमध्ये भारतातील पहिला उमेदवार की जो चिन्ह न घेता निवडणुकीमध्ये उभा आहे. हे करत असताना चिन्ह न घेणं ही भूमिका माझी प्रमुख भूमिका आहे, कारण चिन्हांमुळे या देशामध्ये देश, समाज आणि लोकशाहीला होणारे शेकडो तोटे निर्माण झालेले आहेत. समाजाचं नुकसान झालेलं आहे, देशाचं नुकसान झालेलं आहे, लोकशाहीचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे चिन्हांमुळे भारत आजही निरक्षर राहिलेला आहे. तुम्ही म्हणसाल की भारत निरक्षर राहण्याचा आणि चिन्ह असण्याचा काय संबंध निवडणुकांमध्ये? अहो, जर चिन्हच नसती तर पहिल्याच निवडणुकींपासनं 1951-52च्या पहिल्या निवडणुकीपासनच प्रमुख अजेंडा राहिला असता की अरे ह्या निरक्षर लोकांना, अशिक्षित लोकांना शिकवा. चिन्ह आल्यामुळे काय झालं? प्रशासन सुस्त झालं, प्रशासन झोपी गेलं. जे शिक्षणाला महत्त्व द्यायला पाहिजे होतं, शिक्षित भारत करायला पाहिजे होता, शिक्षित मतदार करायला पाहिजे होते, त्यांनी त्याची जबाबदारी पूर्ण नाकारली. कारण मतदार हा अडाणी असला तरी तो चिन्हाला पाहून मतदान करत होता. मग ह्या अडाण्याला शिकवायची, अशिक्षिताला शिकवायची गरज काय? अशी भूमिका तयार झाली प्रशासनाची. उमेदवार पण काय म्हणू लागला की अरे तो अशिक्षित असला तरी त्याला शिकवायची काय गरज आहे, तो चिन्हाला पाहून मतदान करतोय. पक्ष पण म्हणू लागले अरे उलट बरं झालं, विचारसरणीच्या नावाखाली आपण ह्या चिन्हांच्या छत्रीखाली ह्या सगळ्या वैचारिक गुलाम बनवून त्यांना आपण मतदान करून घेतोय. मतदार पण म्हणू लागला की अरे मला मतदान करताना लिहिण्या वाचण्याची काय गरज आहे, मला चिन्हाला पाहून मतदान मी करू शकलो. पण ह्याच्यामुळे काय झालं, संपूर्ण भारत निरक्षर राहण्याची प्रक्रिया फार मोठ्या प्रमाणात झाली. आज जे निरक्षर दिसतात ना ते साक्षर दिसले असते तर चिन्हच नसती तर, कारण व्यवस्थेला गरज पडली असती, उमेदवाराला गरज पडली असती, पक्षाला गरज पडली असती, मतदाराला गरज पडली असती शिकण्याची, शिकवण्याची. त्यामुळे भारत हा चिन्हांमुळे जो काही आज 15% निरक्षर आहे तो चिन्हांमुळे राहिलेला आहे. त्यामुळे चिन्हांमुळे नुसतं निरक्षर राहिलाय का भारत? तर नाही, तर चिन्हांमुळे या देशामध्ये जात, धर्म, भाषा, प्रांत याचे दोष निर्माण झाले.
बघा, त्यांनी त्या चिन्हामध्ये रंग कोंबले, म्हणजे हत्तीला निळा दिला, पतंगला हिरवा दिला, कमळला भगवा दिला. हे दोष निर्माण केले यांनी. परत एवढं करून नाही थांबले तर त्यांनी जात, धर्म, भाषा, प्रांत गुंतवले त्याच्यामध्ये. आजही बघा, हत्ती म्हणजे दलितांसाठी चिन्ह आहे असंही मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातो. पतंग म्हणजे मुस्लिमांसाठी, कमळ म्हणजे हिंदूंसाठी. हे जात, धर्म, भाषेचे, प्रांताचे तिथं दोष निर्माण केले, जे घटनाविरोधी आहे, निवडणूक कायद्याविरोधी आहे. बरं, साधी टोपी जरी घातली एखाद्याने सिम्बॉलिक वेगळ्या पद्धतीची, म्हणजे मुस्लिमांनी गोल घातली, हिंदूंनी अशी भगव्या कलरची पुढची घातली किंवा कानात डूल घातले किंवा इतर काही प्रतिकात्मक प्रतिके, धार्मिक म्हणा, जातीय म्हणा, गळ्यात अडकवली तर निवडणूक आयोग ते फोटो EVM वर पण ठेवून देत नाही. पण आज बघा, जातीवादी नावं असलेली पक्ष हे निवडणुकीमध्ये उतरलेत नावासकट. मग एकीकडं निवडणूक आयोग साध्या प्रतिकांना पण तिथं फोटोमध्ये स्थान देत नाही EVM वरच्या उमेदवारांच्या, आणि इकडं तर तुम्ही दणदणीत जातीची नावं असलेली पक्षांना तुम्ही तिथं स्थान देताय. म्हणजे हे सगळं चुकीचं आहे. त्याच्यामुळे चिन्हांमुळे माणूस माणसाला न पाहता चिन्हाला पाहून मतदान करू लागलेला आहे. आणि नुसतीच भूमिका आमची चिन्हविरोधी नसून तर निवडणूक कायद्यात अनेक बदल घडावे त्याच्यासाठी आहे. कमीत कमी उमेदवार, दुसरी आमची मागणी आहे, उमेदवार हा कमीत कमी पहिली तरी शिकलेला असावा, कारण अशिक्षिता सुद्धा मत उमेदवार म्हणून निवडणूक लढवतो. तिसरी मागणी आहे की आधार कार्ड कंपल्सरी वोटर IDला लिंक करा. वोटर IDला आधार कार्ड का नाही लिंक करत? तुम्ही बँकेला लिंक करायला सांगता, पॅन कार्डला लिंक करायला सांगता, मोबाईलला लिंक करायला सांगता, छोटा मोठा योजनांचा सरकारी जर फायदा हवा असेल तर सरकारी योजनांना लिंक करायला सांगता. मेल्यानंतर माणूस स्मशानात गेल्यावर सुद्धा आधार कार्ड आहे का ह्या बॉडीचं, तरच आम्ही त्याला त्या बॉडीला आतमध्ये सोडू जाळण्यासाठी किंवा गाडण्यासाठी, असं सांगता. मग तो आधार कार्ड वोटर IDला का नाही कंपल्सरी लिंक करत? ही आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी आहे की एखादा उमेदवार एखाद्या सभागृहात दोनदा निवडून गेला की त्या सभागृहाची निवडणूक लढवण्यास त्याला बंदी घाला. हे झाले जे संसदेत जाऊन मोठे मोठे बदल करायचे त्याच्याबद्दलची भूमिका, जे देशाला दिशा दाखवणारे आहे, समाजाला दिशा दाखवणारे आहेत, देशाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बदल घडवणारे आहेत.
दुसरे जे स्थानिक मुद्दे आहेत महत्त्वाचे, जे पुणेकरांना महत्त्वाचे वाटतात, ट्रॅफिकची समस्या राहू द्या, पर्यावरणाची समस्या राहू द्या, येथील हवामानाची समस्या राहू द्या, येथील विमानतळाची समस्या राहू द्या, जे केंद्रीय संसदेकडे खासदाराकडे ज्याचे अधिकार असतात ते विषय राहू द्या, त्याच्याबाबत मी भूमिका तर ठोसपणे मांडणारच. महत्त्वाचं म्हणजे इथली जी आपली स्थानिक जी प्रवासी वाहतूक आहे PMPLच्या माध्यमातून, त्या PMPLकडे नीट गाड्याच नाही आहेत, तिचे नीट आज वर्कशॉपच नाही आहेत. तर कमीत कमी निवडून आल्यानंतर मी 1000 बसेस तरी घेणार. त्याच्यामुळे बहुसंख्य पुणेकरांची वाहतुकीची समस्या कमी होईल. लक्षात घ्या, आमच्यासारख्या स्थानिकांच्या म्हणजे आमची सुद्धा स्थानिक आमची जमीन ह्या कोथरूडच्या डेपोला गेलेली आहे. आमच्यासारख्या स्थानिकांच्या जमिनी तुम्ही डेपोसाठी घेता आणि ते डेपोसुद्धा तुम्ही सक्षमपणे कारभारीत ठेवत नाही आहे. त्याचा कारभार पण योग्य पद्धतीने तिथं सक्षमपणे तिथं गॅरेजची रिपेअरिंगची व्यवस्था पाहिजे, ती सुद्धा तिथं नाही आहे. मग ते जे डेपो आहेत ते पूर्ण सक्षम करणार. लक्षात घ्या, तिथं जे रिपेअरिंगचे जे भाग आहे तो मेन व्यवस्थित डेव्हलप करणार. त्याच्या PMPL सक्षम झाल्याशिवाय पुण्याची वाहतूक समस्या व्यवस्थित होऊ शकत नाही. एवढंच नाही तर रिंग रोड आहे, तो रिंग रोड पूर्ण व्हावा ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आणि तिथं लोकल जोडली जावी ह्याच्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार. कारण मुंबई का एवढी मोठी असून, एवढी दाटीवाटीत असून पण तिथं का बरं एवढी जी पुण्यामध्ये समस्या जाणवती वाहतुकीची, ट्रॅफिकची, तर ती मुंबईमध्ये का एवढी जाणवत नाही? कारण तिथं आहे ना लोकल महत्त्वाची आहे. लोकल तुम्ही रिंग रोडला जॉईंट केली पाहिजे, मेट्रोला जॉईंट केली पाहिजे. त्याच्याशिवाय पुण्याची समस्या ही वाहतुकीची, ट्रॅफिकची दूर होणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जे महिलांसाठी जे नैसर्गिक जे प्रातिनिधी असतो, टॉयलेट असतात, तेच नाही आहेत पुण्यामध्ये. पुरुष माणूस तरी इकडं तिकडं कुठंतरी जातो आणि बोलून स्वतःचं हलका होतो, पण महिलांसाठी फार मोठी समस्या आहे. त्याच्यावरती लाजगाजं कुणी बोलतच नाहीये, ती एक मोठी समस्या आहे. माझं म्हणणं तर उलट आहे की तुम्ही आता हे मेट्रोमुळं मॉल तयार करताय, तर त्या मॉलमध्ये कंपल्सरी एका कोपऱ्यामध्ये सार्वजनिक टॉयलेटसाठी एक 10 बाय 10ची, 5 बाय 5ची जागा एका मॉलमध्ये प्रत्येक ठिकाणी या मोठ्या मोठ्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये कंपल्सरी कोपऱ्यावरती ठेवायचंच बंधन घातलं पाहिजे आणि त्याचा मेंटेनन्ससुद्धा त्या मॉलवाल्यांनीच करावा, ही पण त्याच्यातली प्रमुख मागणी असणार आहे. कारण त्यांचेच लोक येणार आहेत, हे रस्त्यावरनं जाणारे. पूर्वी पानपोई होत्या, पानपोया बंद केल्या, आता सगळे बिसलरी विकत घेऊ लागले. आता ते पाणी होतं ते विकत घेऊ शकलो, पण या साठी कुठं हे करणार? त्याच्यामुळे ही एक मोठी समस्या आहे. त्याच्यावरती आमचा फोकस राहणार. ह्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून, ज्या पुणेकरांसाठी फार महत्त्वाच्या आहेत. पुण्यामध्ये आज एवढा विकास होतोय, हे विकास होत असताना ट्रॅफिकची समस्या फार मोठ्या प्रमाणात होते, ती दूर व्हावी ही सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. आणि हे करत असताना तुम्ही स्थानिक लोकांच्या जमिनी घेताना, मग त्या स्थानिक लोकांच्या जमिनी घेत असताना त्यांना TDR, FSI, आर्थिक मोबदला किंवा इतर कुठल्या मार्गाने तुम्ही त्यांना मोबदला देता, तो जास्तीत जास्त द्या ना, काय अडचण आहे? कारण त्यांच्या हजारो वर्ष त्यांच्या बापदाद्यांनी तिथं जी कष्ट करून ज्या जमिनी पोचल्या त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. मग त्या जमिनी तुम्ही एका कायद्याच्या शेऱ्यावरती तुम्ही सहीवरती बळजबरीने घेता, मग त्यांना योग्य मोबदला द्या ना. आता सरकारकडे एवढे पैसे पण आलेत ना टॅक्सच्या रूपामध्ये, मग त्यांना का तो न्याय देत नाही? म्हणून अनेक जमीनधारक द्यायला तयार आहेत, पण योग्य दखलच घेतली जात नाहीये आणि मग ट्रॅफिकची समस्या वाढलेली आहे. अनेक ठिकाणी बघा, स्थानिक एक दोन लोकांनी काही कोर्टात गेले, त्याच्यामुळं रस्ते मोठे होई नाही. द्या ना त्या लोकांना योग्य मोबदला, मग ते लोक तयार होतील ना. जसं तुम्ही आता बिल्डरांना मोठं करण्यासाठी ह्या मेट्रो आणल्या आणि त्या मेट्रोच्या कडेने 4-4 पट FSI द्यायला तयार झालात, तसं मग तुम्ही ते 4-4 पट मोबदला त्या जमीनधारकाला का देत नाहीये? ज्याच्या जमिनीवरती मेट्रो उभी राहणार त्याला मोबदला नाही, पण त्या मेट्रोच्या माध्यमातून जे फायदे घेणार बिल्डर त्यांना 4-4 पट FSI, TDR, FSI मोबदला. ही कुठलं धोरण? म्हणून बिल्डर लॉबीसाठी धोरण असण्यापेक्षा जमीन मालकांसाठी सुद्धा एक योग्य धोरण असावं, ही भूमिका आहे आमची. पुढचा मुद्दा आहे नदी सुधार प्रकल्प. अहो, नदी सुधार प्रकल्प हे नावच चुकीचं वाटतं. नदी घाण केली कुणी, त्याला सुधारित करायची गरज पडती कुणामुळं आणि कशासाठी? अहो, नदीला आहे तशीच निसर्गातच राहू द्या ना. अहो, ती निसर्गातच तुम्ही असताना तिला तुम्ही ड्रेनेज जोडलंय, तुम्ही सांडपाणी जोडलंय, तुम्ही त्यांना मैला मिश्रित पाणी जोडलंय, सगळं घाण तुम्ही केली आणि आता नदी सुधारच्या नावाखाली तिथं तुम्ही फंडिंग टाकून तिथं स्वतःची घरं भरायचं काम करणार का? नदी सुधार हे गरजच नाही. निसर्गातच जशी नदी असती ना तशी तिला राहू द्या. काय तिच्यामुळे तुम्ही सुधार करायच्या नावाखाली तिथं सिमेंट कॉन्क्रीटचं थर लावणार, तिथं भिंती घालणार आणि तिथं हजारो वर्ष तिथं विविध जीवजंतू जगत होते, मासे असायचे, ते तुम्ही तिथं एक प्रकारे मारायचाच प्रकार करणार. तिथं नदी सुधार व्हेनिस करणार की काय आपल्या पुण्याला ते?
युरोपसारखं. तर ते स्वप्न पाहू नका. त्याच्यापेक्षा आहे त्या नदीला जिचा तिचा जो प्रवाह आहे तिला खंडित न करता तिला तशीच ठेवा. कारण हजारो झाडं तोडली जाणार त्या नदी सुधारच्या नावाखाली. एवढं जे पार अगदी खडकवासला पासनं तर अगदी मांजरीपर्यंतचा जो काही 40 किलोमीटरचा परिसर असणार त्याच्या नावाखाली तुम्ही तिथं सगळं भिंतीच घालणार ना, तिथं झाडं एवढी तोडणार. निसर्गातच जी झाडं आलेली आहे, जीवजंतू जगत आहेत, त्यांना परत तुम्ही कुठनं निर्माण करणार? त्याच्यापेक्षा आहे त्या नदीला आहे त्या परिस्थितीत न ठेवता तुम्ही केलेली घाण ही जर सुधारली, नदी सुधार करण्यापेक्षा तुम्ही केलेली घाण सुधारा. नदी सुधार नाव देताय, नदी सुधारलेलीच आहे, नदी ही जीवनदायिनीच आहे. तुम्ही सुधारलेले नाही, तुम्ही केलेली घाण सुधारा तरच ती निसर्गातच जी नदी आपली मुळामुठा जी आहे पुण्याचं जीवनवाहिनी ती योग्य पद्धतीने चालू राहील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो अट्टाहास आहे निवडणूक लढण्यामागचा, जनजागृतीचा माध्यम म्हणून मी त्याचा वापर करतो त्या चिन्हांच्या हटवण्याबद्दलचा, तर त्याच्याबद्दल मी एक छोटीशी कविता केलेली आहे की कोणीच चिन्ह का आली हे सांगत नाहीये. चिन्ह का आली हे न सांगितल्यामुळे माझ्या मनात एक खदखद निर्माण झालेली आहे. त्या खदखदीतनं एक कविता तयार झालेली आहे. कवितेचं नाव आहे का आली चिन्ह ईव्हीएमवरती. का आली चिन्ह ईव्हीएमवरती, कोणीही का विचारेना का आली चिन्ह ईव्हीएमवरती. निवडणूक आयोग समजू लागला चिन्हांना आपली प्रॉपर्टी. राजकीय पक्ष भ्रमात राहून लागून म्हणू लागले ही तर आपली संपत्ती. कार्यकर्ते तर चिन्हालाच पाहून हुरळती. चिन्हांनी तर जनतेवरच केली आहे भानामती. व्यक्तीला न पाहता ती चिन्हालाच बटन दाबती. विचारेल का कोणी का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? आहे का एखादे न्यूज चॅनल, न्यूज पेपर, पक्ष, संसदपटू, चिन्हांचा गुलाम, ठेकेदार, प्रशासकीय अधिकारी, कोर्ट, कायदा समिती, निवडणूक आयोग ह्या भवारात भूतलावरती जो विचारेल का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? नका सांगू कोणाचं चिन्ह कितीदा काढलं, कसं कसं गोठवलं, का नाही सांगत ईव्हीएमवरती चिन्ह का आणलं? कोणी विचारेल का का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? कोणीच का विचारेना का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? फसवताय कशाला, सांगा ना एकदाच जनतेला का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? घाबरणार नाही लाल केलेल्या तुमच्या डोळ्यांना, ऐकायचं आहे आमच्या भारताच्या देशाला. का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? का आणली चिन्ह ईव्हीएमवरती? सांगा ना एकदाच जनतेला का आणली चिन्ह ईव्हीएमवरती?
अशा प्रकारे विविध मुद्द्यांवरती मी या PuneLoksabha 34 मधनं उमेदवार म्हणून निवडणुकीला उभा आहे. स्थानिक मुद्दे तर आपण घेऊच हो, पण जे देश पातळीवरचे विषय आहेत ते तर त्या खासदाराने पुढं मांडायचे असतात ना, ते मुख्य मुद्दे आपण घेऊ. आणि माझे मुद्दे जर आपल्याला पटले असतील तर आपण नक्कीच माझा विचार करावा. आणि भारतामधला पहिला उमेदवार जो चिन्ह न घेता, चिन्हाचा प्रचार न करता, अनुक्रमणिका क्रमांक, नाव आणि फोटो पाहून मला मतदान करावं अशी विनंती. तर त्या अनुक्रमणिका राहील.